प्रसिद्ध रुग्णालय हिंदू मेमोरियल हॉस्पिटल या ठिकाणी गेल्या दोन दिवसापूर्वी एका नराधमाने एका हिंदू अल्पवयीन मुलीवर पाशवी बलात्कार केला. या बलात्कारामुळे संपूर्ण मालेगाव शहरामध्ये खळबळ उडालेली असून आज आपण या मालेगाव शहरामध्ये आपल्या हिंदू महिला, हिंदू मुली सुरक्षित आहे की नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि अनेक रुग्णालयांमध्ये आपण बघतो की वारंवार एका विशिष्ट समाजाची त्या ठिकाणी कर्मचारी वर्ग राबत असतो आणि त्या ठिकाणी आपल्या दुसरा पार्ट बघितला तर हिंदू मुली, हिंदू महिला त्या ठिकाणी असतात. त्यामुळे आता शंका निर्माण झालेली आहे की या सुरक्षित आहेत की नाही. आणि म्हणून मालेगाव शहरातील कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांनी संबंधित गुन्हेगारावर गुन्हा दाखल करून पोस्कांतर्गत, परंतु आमची मागणी अशी आहे, नुसता गुन्हा दाखल करून त्याला जेलमध्ये टाकून पोचण्यापेक्षा फास्ट ट्रॅक कोर्टात हा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी आमच्या सर्व हिंदू बांधवांची मागणी आहे. आणि त्याचबरोबर मालेगाव शहरामध्ये पोलीस दल अपूर्ण आहे, म्हणून मालेगाव शहरातील पोलीस दल देखील वाढवण्यात यावं अशी आम्ही अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केलेली आहे. वगैरे देणार कालांतराने त्या कोर्ट कचेरीचे प्रकरण असे असतात, माफीनामा अमुक धमुक आणि असे गुन्हेगार सुटून जातात आणि त्याच्यामुळे असे प्रकार घडत असतात. त्याच्यामुळे असे प्रकार वारंवार घडू नये आणि गुन्हेगारांवर काहीतरी वचक निर्माण व्हावा याच्यासाठी हाच एक पर्याय आहे की या गुन्हेगारांना फाशी झाली पाहिजे. आणि दुसरा विषय असा आहे की मालेगाव शहरामध्ये पोलीस बल कमी आहे, तर आपण त्यासाठी देखील प्रयत्न करावे, कारण अनेक गुन्हे घडत असतात मालेगाव शहरामध्ये, पण पोलीस बल अपुरं असल्यामुळं त्याच्यातून काही निष्पन्न होत नाही. तर ही पण एक आमची वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून मागणी आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.